आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लवकरच नवरात्राला सुरुवात होणार आहे. 22 सप्टेंबर 2025ला सोमवारी घटस्थापना आहे. या दिवशी प्रत्येक घरामध्ये घट बसणार आहे, म्हणजेच आपल्या कुलदेवीचं आगमन होणार आहे. आपल्या कुलदेवीची स्थापना आपण करणार आहोत. बघा, नवरात्रीचे हे 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण जेव्हा आपण घट बसवतो तेव्हा आपल्या कुलदेवीचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या कुलदेवीची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करत असतो. त्यामुळे बघा, काही गोष्टी महिलांनी अतिशय काटेकोरपणे टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला करायच्या आहेत. बऱ्याचशा महिला घट बसवताना या चुका करतात. त्यामुळे बघा, नवरात्रीमध्ये घट बसवताना आपण या चुका टाळायच्या आहेत. जर आपण या काही चुका करत असू तर आपण कितीही सेवा करू द्यात, उपाय करू द्यात, त्याचं फळ हे आपल्याला कधीच मिळणार नाही. या चुका जर महिलांकडून अनावधानाने होत असतील तर बघा, नवरात्रीचे शुभ फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होणार नाही. त्यामुळे आपल्या हातून देखील अशा चुका घडू नयेत यासाठी बघा महिलांनी या गोष्टी टाळायच्या आहेत. या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. कारण घट म्हणजेच काय, तर आपल्या देवी आईची स्थापना, आपल्या कुलदेवीची स्थापना आपण करत असतो आणि आपल्या कुलदेवीची सेवा आपण योग्य प्रकारे केली, आपण जर चुका काही टाळल्या तर कुलदेवीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहतो. आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर कुलदेवीचा नेहमी आशीर्वाद हा राहत असतो. त्याचबरोबर अखंड सौभाग्याची प्राप्ती देखील आपल्याला होत असते. त्यामुळे कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी महिलांनी अवश्य टाळायच्या आहेत. बऱ्याच महिलांकडून या चुका होतात, त्यामुळे बघा नवरात्रीचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या चुका घट बसवताना प्रत्येक महिलेने टाळायच्या आहेत. मी या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे, घट बसवताना महिला कोणत्या चुका करतात आणि या चुका केल्याने आपल्याला शुभ फळ जे आहे नवरात्रीचं ते मिळत नाही. त्यामुळे बघा महिलांनो, या चुका तुम्ही करणं टाळायचे आहे. आता बघा, घटस्थापना आहे सोमवारी 22 सप्टेंबरला. त्यामुळे घटस्थापने दिवशी बघा प्रत्येक महिलेने लवकरच उठायचं आहे. भले तुमच्याकडे घट बसत असू द्यात किंवा नसू द्यात, महिलांनी अवश्य या दिवशी लवकरच उठायचं आहे. आणि याच दिवशी फक्त नाही तर संपूर्ण नवरात्रामध्ये तुम्ही लवकर उठण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्हाला ती सवय लागून जाईल, कारण आपल्या कुलदेवीची स्थापना आपण करणार असतो या दिवशी. त्यामुळे अगदी 8-8, 9-9 वाजेपर्यंत तुम्ही झोपताय हे अत्यंत चुकीचं आहे. उठल्यानंतर बघा आपल्याला अंघोळ करून घ्यायची आहे. अंघोळ केल्याशिवाय आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जायचं नाही, बाकीची कुठलीच कामं करायची नाही. पहिल्यांदा स्नान करून घ्यायचे आहे. महिलांनी डोक्यावरून स्नान करायचे आहे, म्हणजे आपले केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
घट असू द्यात किंवा नसू द्यात, प्रत्येक महिलेने हे काम करायचं आहे. त्यानंतर आपली नित्यदेवपूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला जो देवघरातला मंगल कलश आहे तर तो स्वच्छ घासून घ्या. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून विड्याची पानं त्यामध्ये ठेवून नारळ ठेवायचा आहे आपल्याला आणि छान असा सजवायचा आहे. जर तुम्ही मंगल कलश बसवत असाल तर नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. जो देवघरातला दिवा आहे तो आधीच तुम्ही घासून पुसून छान स्वच्छ करून ठेवा. देवघराची तुम्ही स्वच्छता करून ठेवा आणि घटस्थापने दिवशी देवांची पूजा करायची आहे आपल्याला. आणि प्रत्येक जे देव आहेत आपल्या देव्हाऱ्यातले ते आपल्याला विड्याच्या पानावर त्यांची स्थापना करायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपले जे देवघरातले देव आहेत ते विड्याच्या पानावर आपल्याला ठेवायचे आहेत. आता भले तुम्ही घट बसवत असाल तर तुम्हाला हे पानावर ठेवावेच लागतील, पण घट बसवत नसतील तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही कामानिमित्त बाहेर राहताय, शहराच्या ठिकाणी किंवा इतर गावी राहताय, तरी देखील तुमचे जे देव आहेत ते तुम्ही पानांवर, विड्याच्या पानांवर बसवायचे आहेत. हे आपल्याला करायचं आहे आणि नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. जेवढ्या देवांच्या मूर्त्या आहेत, फोटो आहेत, ते सगळे आपल्याला पानांवर ठेवायचे आहेत. एवढं तरी तुम्ही करू शकता जरी घट बसवत नसाल तरी. जो दिवा आहे तो लावायचा आहे. बघा, घट असतील तुमच्याकडे तर अखंड दिवा हा लावला जातो, पण घट नाही आहेत आणि तुम्हाला इच्छा आहे अखंड दिवा लावण्याची तरी देखील तुम्ही अखंड दिव्याची सेवा ही करू शकता. तर बघा, या मी महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांगते की महिला कुठे चुका करतात आणि ह्या आपल्याला नक्कीच टाळायच्या आहेत. तर पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे घट बसवत असताना जी महिला घट बसवणार आहे तिने कसलेही कपडे किंवा आपण जे रोज वापरतो गाऊन म्हणा किंवा नाईट ड्रेस म्हणा किंवा इतर कसलाही घाणेरडा ड्रेस घातलेला आहे, रोजचाच ड्रेस घातलेला आहे, साडी घातलेली आहे आणि तुम्ही घट बसवत आहात, हे अत्यंत चुकीचं आहे. घट बसवत असताना प्रत्येक महिलेने छान अशी साडी किंवा ड्रेस जो आहे, अतिशय सुंदर असा एखादा ड्रेस प्रत्येकीकडे असतो, साडी असते, तर ती नेसायची आहे किंवा ड्रेस घालायचा आहे. त्यानंतर शृंगाराचे जे दागिने आहेत ते अवश्य घालायचे आहेत. यामध्ये मंगळसूत्र महत्त्वाचं आहे, जोडवी पायामध्ये असणं महत्त्वाचं आहे. महिलांनी हातामध्ये या दिवशी अवश्य हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत आणि त्याचबरोबर कपाळाला कुंकू किंवा टिकली लावायची आहे. सौभाग्य अलंकार घालून कानामध्ये इयरिंग्स, तुमचे काही दागिने कानातले असतील ते घालून नंतरच असा साज शृंगार करून तुम्ही आपल्या घरामध्ये घटस्थापना करायची आहे. घटस्थापना म्हणजे अर्थातच आपल्या कुलदेवीची स्थापना आहे. त्यामुळे जी आपले जी मुख्य महिला आहे घरातील तिने बघा ती लक्ष्मी स्वरूप असते, त्या घराची ती लक्ष्मी असते आणि लक्ष्मीच्या हातून ते पूजन होतं आहे. त्यामुळे आपली कुलदेवी जी आहे तिला प्रसन्न वाटण्यासाठी, ती आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी जी महिला घरातील घट बसवणार आहे तिने छान व्यवस्थित आवरून त्यानंतरच पूजन करायचं आहे. बघा, यामुळे कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद मिळतो. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, खूप अशी साधी गोष्ट आहे पण महत्त्वाची आहे. त्यानंतर बसण्यासाठी आसन घ्या महिलांनो. बिन आसनाचे तुम्ही तसेच तुम्ही घटस्थापना करता हे चुकीचं आहे. पाट घ्या, एखादं बसकर घ्या, स्वच्छ कापड घ्या, पण काहीतरी तुम्ही आसन घ्यायचं आहे आणि नंतरच घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याच महिलांना अशी सवय असते घट बसवत असताना काहीतरी बडबड करायची, कोणाशी तरी गप्पा मारायची किंवा काहीतरी तनतन करायची, घरामधल्या इतरांना बडबड करायची. कारण बघा त्या दिवशी थोडंसं जास्त काम असतं, त्यामुळे महिलांची थोडीशी चिडचिड होऊ शकते. पण घट बसवत असताना अशा प्रकारे कोणाला तरी तुम्ही बोलताय, काहीतरी रागवताय किंवा तुम्ही अशाच गप्पा मारताय किंवा बऱ्याच महिलांना अशी सवय असते की फोनवर बोलायचं, मोबाईलवर बोलायचं, हे चुकीचं आहे. घट बसवत असताना कोणाशीही आपल्याला बोलायचं नाही, गप्पा मारत बसायचं नाही किंवा फोनवर बोलत बसायचं नाही किंवा कोणावर रागवायचं नाही, तनतन करायची नाही. जर तुम्ही अशा गोष्टी करत असाल घट बसवताना तर बघा त्या सेवेचा काहीही उपयोग नाही. अगदी शांत चित्ताने, प्रसन्न चित्ताने, एकाग्र होऊन तुम्ही देवी आईची स्थापना करायची आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर घट बसवत असताना घरातील सर्वांनी तिथे हात जोडून बसायचं आहे, कारण आपल्या देवीचं स्वागत आपण करतोय. आपल्या घरामध्ये आपली कुलस्वामिनी येते, तिचा वास आपल्या घरामध्ये असणार आहे. त्यामुळे कोणतरी घरातील व्यक्ती झोपलेलीच आहे, कोणतरी TV बघतंय, कोणतरी काहीतरी वेगळंच काम करतंय, कोणाचं लक्ष नाही, असं ही चूक आपल्याला करायची नाही. सर्वांनी तिथे बसायचं आहे हात जोडून, घरातील लहान मोठे सर्वांनी. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की केस मोकळे सोडायचे आणि तसंच आपण पूजेला बसतो, हे चुकीचं आहे. घटस्थापना करताना किंवा अशी रोजची जरी पूजा करायची असेल तरी देखील महिलांनी केसाला छान असा क्लिप लावावा. जरी तुम्हाला मोकळे सोडायचे असतील केस तरी छान क्लिपने ते व्यवस्थित बांधा केस. अगदी पूर्ण मोकळे सोडलेले आहे किंवा बऱ्याच स्त्रियांना अशी सवय असते की त्या अंघोळ करून येतात आणि तसेच मोकळे केस असतात आणि पूजा करतात, हे चुकीचं आहे. काहीतरी तुम्ही केसाला बांधायचं आहे क्लिप किंवा रबर बँड आणि नंतरच तुम्ही अशा प्रकारे पूजा करायची आहे. आणि घटस्थापना करताना तर व्यवस्थित केस विंचरलेले असावेत, कसे तरी विस्कटलेले आहेत आणि महिला तसंच पूजा मांडतात, घटस्थापना करतात, हे चुकीचं आहे. महिलांनी व्यवस्थितच तयार व्हायचं आहे आणि नंतर घटस्थापना ही करायची आहे, केस हे बांधायचे आहेत.
त्यानंतर बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की घरामध्ये त्या चप्पल स्लीपर वापरतात काहीतरी कारणांमुळे, पण घट बसवत असताना कोणीही घरामध्ये चप्पल स्लीपर चुकूनही वापरायची नाही किंवा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये स्लीपर घरामध्ये वापरू नका, कारण देवी घटी बसलेली असते, आपली कुलदेवी आलेली असते आपल्या घरामध्ये आणि जर आपण अशा प्रकारे चप्पल स्लीपर वापरत असू तर बघा केलेल्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे महिलांनी या चुका टाळायच्या. तुम्ही सॉक्स वगैरे घालू शकता, पण तुम्ही स्लीपर चप्पल अजिबात वापरू नका. त्यानंतर बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की आता जो घट बसवत असतो आपण त्यावर जो श्रीफळ नारळ असतो तर तो घरातलाच वापरतात, म्हणजे ओटीमध्ये आलेला आहे, त्याला काय होतंय वापरूया आपण, छानच आहे, चांगलाच आहे, पाणी आहे भरपूर, मग त्याला काय होतंय पुजलेलाच आहे, मग तोच मी वापरते. बघा, या चुका तुम्ही करू नका. घट बसवत असताना स्वतःच्या स्वकमाईचे कष्टाच्या पैशातून जेवढं काही तुम्हाला घेता येईल तेवढं तुम्ही घ्या. स्वतःच्या कष्टाच्या कमाईच्या पैशातून तुम्हाला हे साहित्य आणायचं आहे हे लक्षात घ्या आणि त्याने आपल्या कुलदेवीची स्थापना करायची आहे. भले तुमच्याकडे 1-2 साहित्य कमी असू द्यात, पण स्वतःच्या कष्टाच्या पैशाचं असेल तर बघा कुलदेवी त्या कुटुंबावर प्रसन्नच होणार आहे, भरभरून आशीर्वाद देणार आहे. कारण थोडंसंच आहे पण कष्टाचं आहे ते, म्हणून स्वतःच्या पैशाने आणलेल्या वस्तू आपण इथे घट बसवताना वापरायच्या आहेत. कोणीतरी ओटीमध्ये दिलेला नारळ आहे किंवा उसने दिलेले असे काही गोष्टी आहेत किंवा दुसऱ्याकडून मागून आणलेली फुलं आहेत, या चुका तुम्ही करू नका. काहीही त्याला बघा, इतर कितीही खर्च आपण करतो, आपल्या कुलदेवीसाठी आपण एवढं तर करूच शकतो. जेवढं शक्य आहे तेवढं स्वतःच्या कष्टाने आणलेल्या पैशाने तुम्ही घ्यायचं आहे आणि घट तुम्हाला बसवायचा आहे. घट बसवत असताना मी आत्ता सांगितलं, बडबड करायची नाही, त्याचबरोबर अपशब्द बोलायचे नाहीत, कोणाशी आपल्याला गप्पा मारत घट बसवायचा नाही, मोबाईलचा वापर करायचा नाही. घट बसवत असताना देवीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या कुलदेवीचा जप जो आहे तो करा तुम्ही, किंवा तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण जे आहे ते लावा आणि ते ऐकत ऐकत तुम्ही घट जो आहे तर तो बसवू शकता. त्याचबरोबर बऱ्याच महिलांना अशी सवय असते की काहीतरी अपशब्द बोलायची, काहीतरी विचित्र बोलायची, तर लक्षात घ्या, घटस्थापने दिवशी अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. इतर दिवशीही करू नयेत. अपशब्द कोणालाच बोलायचे नाहीत. भांडण, वाद विवाद, तंटे हे आपल्याला टाळायचे आहे. तुम्हाला कितीही राग येत असला तरी त्याच्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे, कोणाशीही भांडायचं नाही आहे. बघा, आपल्या घरात घट बसत असतात, काहीतरी अपशब्द जर तुम्ही एकमेकांनाच घरामध्ये बोलत असाल तर त्याची नकारात्मक ऊर्जा प्रचंड वाढत असते आणि जिथे नकारात्मक ऊर्जा वाढते, जिथे अपशब्द असतात तिथे कुलदेवीचा वास कधीच राहत नाही. त्यामुळे नेहमी छान बोलायचं आणि विशेष करून घट बसतात त्या दिवशी नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये मंत्र उच्चार असे झाले पाहिजेत, असे अपशब्द आपण बोलायचे नाहीत. त्याचबरोबर घट बसवत असताना सगळं साहित्य तुम्ही घेऊन बसा. तिथे सारखं सारखं घट बसवत असताना उठायचं नाही किंवा तुम्ही घरातील इतरांना सांगू शकता की हे राहिलेलं आहे, तुम्ही ते द्या म्हणून, पण घट बसवत असताना सारखं सारखं तुम्ही त्या आसनावरून उठू नका. त्याचबरोबर बघा, महिलांनी एक काम करायचं आहे, जी साडी ड्रेस तुम्ही घट बसवताना घालणार आहात किंवा साडी नेसणार आहात तर तो आधी स्वच्छ धुवून वगैरे ठेवा आणि व्यवस्थित तो ठेवून द्या. म्हणजे काय होतं बघा, बऱ्याच वेळेला मासिक पाळीमध्ये वगैरे तो ड्रेस किंवा साडी वापरलेली असू शकते. त्यामुळे आपल्याला जो ड्रेस किंवा साडी आपण नेसणार आहोत तर ती स्वच्छ धुवून ठेवा आणि ती तुम्ही अशा प्रकारे घट बसवताना नेसायची आहे. घट बसवत असताना महिलांनी काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची साडी किंवा ड्रेस चुकूनही घालू नका. बघा, हा अशुभ रंग समजला जातो. काळा जो रंग आहे तो अशुभ रंग समजला जातो. आणि जरी यावर्षी बघा पांढरा रंग आहे पहिल्या दिवसाचा, पण महिलांनी मात्र हिरवी साडी किंवा लाल साडी किंवा इतर जी पिवळी गुलाबी आहे तर अशा प्रकारचे ड्रेस किंवा साडी नेसायची आहे. आणि हे रंग परिधान करूनच आपल्याला घटाची स्थापना करायची आहे. काळा किंवा पांढरा रंग आपल्याला घालायचा नाही. त्याचबरोबर घट बसवल्यानंतर बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की तिथलं जे म्हणजे आता बघा पूजा मांडणी झालेली आहे, इकडं तिकडं साहित्य होतं, लगेचच काही महिला झाडायला सुरुवात करतात घर. हे खूप चुकीचं आहे. आपण आपल्या हाताने लक्ष्मीला घराबाहेर करत आहोत, त्यामुळे घट बसवल्यानंतर आपल्याला अजिबात झाडून काढायचं नाही. हे सगळं तुम्ही आधी करायचं आहे. आणि जरी एवढं तेवढं साहित्य असेल तरी हाताने तुम्ही ते बाजूला करायचं आहे. एखादं स्वच्छ कापड घ्या आणि त्या कापडाने तुम्ही तिथे पडलेलं जे काही आहे फुलांच्या पाकळ्या वगैरे ते स्वच्छ करायचं आहे. झाडू बिलकुलही आपल्याला फिरवायचा नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भले तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, या नवरात्रीमध्ये महिलांनी चुकूनही मांसाहार करायचा नाही, बाहेरही नाही आणि घरामध्ये तर अजिबातच नाही. शिवाय इतर जे सदस्य आहेत त्यांनी देखील असा मांसाहार कुठेच करायचा नाही.
तर बघा, या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. घट बसवताना किंवा या नवरात्रीमध्ये महिलांनी नक्की या गोष्टींचं पालन करा. या चुका आपल्याकडून होत असतील तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तर नक्कीच तुम्ही जर या चुका टाळल्या तर या नवरात्रीचं शुभफळ आपल्याला मिळणार आहे. आपल्या कुलदेवीचा शुभ आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. त्यामुळे बघा, या चुका तुम्ही करू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि शक्य होईल तेवढ्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा.